पितृतुल्य असते ना बंधू असतील या ठिकाणी बसलेले आहे. खऱ्या अर्थाने पाहतोय की समाजामध्ये समाजकंटक याला कोणतीही जात भेद काही नसतो आणि याला कोणताही पक्षभिक्ष काही नसतो. हा राजकीय किंवा कोणत्याही विषयाच्या पाठीमागं उभं राहून या ठिकाणी शासन त्यांना पाठीशी घालणार नाही. या सर्वांसाठी आमचे माननीय राज्यमंत्री श्री योगेशजी कदम हे, ज्यांच्याकडे आपला अहिल्यानगर जिल्हा आहे, मी यांची सर्वांची बाजू त्या ठिकाणी लवकरात लवकर मांडणार आहे. त्वरित म्हणजे आज किंवा उद्याच मुंबईला जाणार आहे, त्या ठिकाणी मांडणार आहे. खऱ्या अर्थाने पाहतोय की हे गोरगरीब विडी कामगार, खऱ्या अर्थाने पाहिले की कष्ट करू समाज यांनी एक एक रुपया गोळा करून कष्टाचं चीज करून त्या ठिकाणी प्लॉट घेतले आणि आज त्या प्लॉटचे करोडो रुपये झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याच एखाद्या समाज बांधवांनी आपल्याला त्या ठिकाणी फसवावं, ही सगळ्यात मोठी लाजीरवाणी बाब या ठिकाणी घडलेली आहे. आणि तरीही पोलीस प्रशासन आपण या ठिकाणी पाहतोय की कोणतंही या ठिकाणी त्यांचा गुन्हा दाखल करून घेत नाही. पहिले गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे, नंतर तपास केला पाहिजे. त्या तपासामध्ये जे काही उघड होईल त्यामध्ये सर्व या ठिकाणी समाज असेल, सर्व असतील या ठिकाणी सामोरं जाण्यासाठी तयार आहेत. आज आपण पाहतोय की येऊ घातलेल्या निवडणुका, या निवडणुकांमध्ये जर अशा पद्धतीने या गोरगरीब लोकांचं जर हे होत असेल तर काय तुम्ही कोणापाशी मतदान मागायला जाणार? काय तुम्ही गोरगरिबांना न्याय देणार? जो गोरगरिबांना तुम्ही न्याय देऊ शकत नाही तर तुम्ही काय करू शकतात? मी कोणत्याही पक्षावर या ठिकाणी टीका टिप्पणी करणार नाही, कारण हा पक्षीय विषयच नाही आहे, हा या लोकांचा वैयक्तिक विषय आहे. आणि ज्या कोणी यांच्या बाबतीत जे काही केलेलं आहे यांच्या विरुद्ध आम्ही शिवसेना कायम गोरगरिबांच्या पाठीशी राहिलेलो आहे आणि शिवसेनेतर्फे यांना सर्वांना आमचा पाठिंबा आहे.
ह्या प्रवर्तकांनी, मुख्य प्रवर्तकांनी बेकायदेशीररित्या समाजाच्या कोणत्याही प्रकारच्या सोसायटीच्या सभासदांची परवानगी न घेता, कोणत्याही प्रकारची सभासदांना विचारात न घेता, त्यांना विश्वासात न घेता बोगस प्रोसिडिंग करून, बोगस ठराव करून या ठरावाच्या आधारे संस्थेची जवळजवळ कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.